ओके.
कसं वाटतं तुला?
एकदम भारी फायनल.
गेलास काय?
मग काय,
पहिला मारणार काय?
मग एक नंबर भाई.
बघूया कसे उद्दिष्ट पार पडतात या स्पर्धा या.
नमस्कार मित्रांनो, मी kokani shravan आणि आत्ता आलोय मॅचला. तर तिकडे त्या साईडला मॅच चाललं आणि हे मागे इथे मंदिर आहे. तर आता मी इथे ब्रिजवर आहे, चालत आलो आम्ही तिकडून, बाईक न्यायला इथून आता चालतोय. तर आता तिथे जाऊयात, बघूयात. आज दुसरा दिवस आहे, काल दोन दोन राऊंड जिंकून गेले आपल्याकडचे पोरं. तर आज दुसरा दिवस आहे, बघूया आज काय होतंय. आता चाललोय तिकडेच, हे बघा.
सचिन धावसंख्या होते पाच, एक पाच पाच अशी धावसंख्या आदर्श आर्य संघाची. तीन बाद दोन अशी सुरुवात पांजावली संघाची.
तर मित्रांनो आता ही चालली आहे मॅच आणि हिच्यानंतरचा आपली आपली मॅच आहे.
रवी मारा करतोय सचिन याला
तर बघूयात काय होतं. आता होईल.
आणि हा मात्र सुंदर करवला चेंडू.
दुसरी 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 ओव्हर चालली आहे, तीन ओव्हरची मॅच आहे.
पाहूया किती धाव
काल चार ओव्हरच्या होत्या, आज तीन ओव्हरच्या आहेत. तर
पुढचा चेंडू रवी याचा सचिन याला संघ करवला चेंडू. पाहूया एका धावेवर समाधान मानणार असतोय. धावसंख्या होते सहा.
हां सरा सरा यादुदा यादुदा यादुदा.
आणि आता मात्र हा अवांतर चेंडू. धावसंख्या होते नऊ.
तर मित्रांनो हे बघा, हा नवीन वेगरंबरीचं मंदिर, पालखीची व्हिडिओ टाकली ना, ते ती देवी हीच मंदिर तो त्या देवीचा. तर आता नवीन बांधलंय, पहिले जुनं होतं, तर हे आता असं नवीन प्र अशा प्रकारे बांधलंय.
वैभव सुंदर अशी फलंदाजीने गोलंदाजी करून आपल्या संघाला विजय मिळवून दिला वैभव याने.
पाच
पिपोला संघाने आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय.
सगळे अकरा जण अकरा उतराय काय बरोबर. फक्त तीन ओव्हर दोन काढतो म्हणतो. तिथून याच्याबरोबर चार रन घेऊन ठेव आपला. चार रन घेऊन तिथून यायचे, चार रन घेऊन येतो. आम्हाला माहित नाही तुमचं
नागदेवडी संघाची सलामीची जोडी मैदानात
पकडीत
आणि हा झेल सुटतोय.
काय आहे तिथं
सिक्स मस्त रे, कडक वाश,
निर्णय कळवायचा आहे, व्यवस्थित निर्णय कळवायचा.
सिक्स मस्त मस्त कडक बॅटिंग.
इथं कोण आहेतच नाही बाउंड्री.
मॅनेजमेंट नव्हता दिला त्याची.
स्वयंसेवकाने बाउंड्री लाईनचा ताबा घ्यायचा आहे. स्वयंसेवकाने बाउंड्री लाईनचा ताबा घ्यायचा आहे.
एक नंबर.
आता मात्र राजेशची जागी जाण्याच्या झाला तो सागर.
बांधावरूनच प्रोत्साहन वाढवतोय. हा
अरे गेला बघ.
नागदेवाडी सहकारी सेवा मंडळाकडून प्रत्येक षटकाराला
नाही पकडीत, नाही पकडीत, नाही पकडीत. शिट यार.
पन्नास रुपयाचे पारितोषिक आले.
कोणत्या साईड?
नागदेवाडी सेवा मंडळाकडून प्रत्येक षटकाराला पन्नास रुपयाचे पारितोषिक आले. आणि हा दुसरा धक्का मिळतोय सागराच्या स्वरूपात. सुंदर झेल टिपलाय तो पिंपळगाव संघाचा क्षेत्ररक्षक. नागदेवाडी सहकारी सेवा मंडळाकडून प्रत्येक षटकाराला पन्नास रुपयाचे पारितोषिक आले. चालू जा असलेल्या मॅच साठी
ए
सुंदर चेंडू.
धाव धाव धाव, नाही पकडीत, नाही पकडीत. बस.
दोन धावा पळून पूर्ण करतात. धाव संख्या होते
किती आलं रे? दहा झाले ना.
धाव संख्या होते दहा. सुंदर फलंदाजी करताना राजेश आपल्या संघासाठी. आणि आता मात्र सुंदर फिरवला चेंडू.
मस्त रे. दोन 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 सुट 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 सुट.
दोन अजून एक सूट.
बस.
कडक बॅटिंग बॅटिंग.
दोन धावा काही रोखू शकत नाही. धावसंख्या ते बारा, बिनबाद बारा अशी.
भल्या भल्याला पुरून उरला असा एकच मर्द मराठा. भल्या भल्याला पुरून उरला असा एकच मर्द मराठा. भल्या भल्याला पुरून उरला. मर्द मराठ्याची पोरा मी, अर भीत नाही कुणाच्या बापाला. अर मोगल सुद्धा घाबरून गेले शिवबाच्या प्रतापाला. करून ठेवलाय हृदयात आम्ही शंभू शिवबांचा साठा. करून ठेवलाय हृदयात आम्ही शंभू शिवबांचा साठा. भल्या भल्याला पूर्ण उरला असा एकच मर्द मराठा. भल्या भल्याला पूर्ण उरला.
आणि हा मात्र सुंदर मारण्याचा प्रयत्न.
हे कॅच आहे यार.
पाहूया एक दोन करून पूर्ण करतोय.
जे नियोजन चाललेलं आहे त्या नियोजनामध्ये खूप मोलाचा वाटा हा ओंकारदादा बोरकर यांचा देखील आहे.
दोन धावा पळून पूर्ण करतोय.
अरे त्याचा पाय लचकला रे.
आमच्या तरुण.
धावसंख्या होते सहा. सुंदर झेल टिपलाय शैलेशाचं.
पहिल्या षटकामध्ये चार या धावसंख्येवर पिंपळगाव संघाला सुंदर गोलंदाजी तसेच सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला नागदेवडी संघाकडून.
पहिला झेल टिपलाय तो राजेश याने. मीच बसतो कमेंट्री करायला. समालोचक अर्णव अर्णव साटले, समालोचक अर्णव साटले.
येस येस जातो.
जा चल, जा जा ना, नाच नाच नाच.
शैलेश स्वरूपात पहिला षटका पिंपळगाव संघाला चार या धावसंख्येवर.
हा
तर याचं पायला चुकलं म्हणून आता विश्वास विश्वासदा
यायचं आहे.
बॅटमनचं नाव सांगायचं आहे, नवीन आलेला बॅटमन
गेलाय. मग पाहायला लागलं.
हे आरामात खेळा, काय घालू नका. त्याचप्रमाणे या ठिकाणी कुंभवणीचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते विश्रामदादा किजबिले हे देखील उपस्थित आहेत.
प्रशांत त्या सामन्याचा सामनावीर होतो प्रशांत. प्रशांत
दरम्यान छान फटका, एक धाव पूर्ण केला जातोय. दुसऱ्या धावेसाठी जात आहेत. दरम्यान दोन धावा पूर्ण केल्या, दोन धावांनी धावसंख्या वाढते, धावसंख्या होते आठ. अनिकेत तुमच्या गावची धाव घेण्यासाठी येतात नवीन फलंदाज.
हो बॉलिंग
दरम्यान छान फटका,
ए चल जाऊ दे, दोन जाऊ दे, सावकाश ये.
एक धाव पूर्ण केली.
वास
बस आता काय नाही.
दहा पाहिजेत ना, किती अकरा पाहिजेत ना.
ए
एकला बारा,
एक चेंडू आणि बारा धावांची गरज.
एकला बारा पाहिजेत
एक चेंडू बारा धावा.
एक बॉल एक बॉल.
काका, एकला बारा पाहिजेत.
डबल षटकार मारावा लागेल, डबल षटकार.
अरे
मस्त रे,
दरम्यान निर्धाव चेंडू. दरम्यान नागदेवा क्रिकेट संघ नागदेवडी संघ विजयी होतो.
मस्त मस्त. ताई दुसरी मॅच जिंकलं, आता क्वार्टर फायनल जिंकलं, आता सेमी फायनल आहे.
विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. दरम्यान यापुढे होणारा सामना श्रीराम दत्त सेवा.
तर आज
खूप छान वाटतंय. क्वार्टर फायनल आपण जिंकलो, आता सेमी फायनल मध्ये आलोय.
दरम्यान तालुका संघाने गोलंदाजीसाठी आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केले होते
भारी वाटतंय का? तुझा आयफोन आयफोन दाखव ना आम्हाला, आयफोन
खूप भारी वाटतंय.
श्रीराम दत्त सेवा ओ संघाला.
तुझा आयफोन दाखव आम्हाला.
पहिला अंगातला घेऊन येत उडाली याच्या हातात.
<laughs>
पण द्या.
आबूला येईल, आबू तुला येईल डबल. चला चला आबू.
Thank you thank you.
आम्हाला द्या प्रोत्साहन देणार.
दिसतोयस. चला जेवायला होतो आता, जेवण वगैरे परत आहे. सेमी फायनल आहे, जाऊयात. मंदिर आहे समोर, तिथं आतमध्ये जेवण असतं. तिकडं कसं वाटतं तुला, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय.
एकदम मस्त, गरम गरम नाही वाटत आहे. सेमी फायनल चाललंय आणि निघालं ते बघा, दोन प्लेयर येतात तिकडून.
कोणत्या तऱ्हेने गोलंदाजी करते आपल्या संघासाठी साठी त्याला मारा करतो तो विवेक. आणि मात्र हा सुंदर
अरे गेला रे,
चेंडू होतो का आणि हा मात्र चौसष्ट
गेला गेला. अरे मस्त रे, एक नंबर. सिक्सच आहे रे, सिक्स आहे.
माणसाने आपला निर्णय करायचा आहे. आणि हा मात्र खणखणीत दंडे असा चौकार. विवेकच्या बॅटमधून निघालेला हा सुंदर खणखणीत दंडे असा चौकार.
सहाला किती?
सहाला चार.
धावसंख्या होती तेहतीस, तीन बाद तेहतीस अशी धावसंख्या नागदेवाडी संघाची.
सिक्स होता यार हा.
चार पाहिजे.
आणि आता मात्र सहा चेंडू आणि चार धावांची आवश्यकता.
आता कसं वाटतं एवढा सांग.
खूप छान वाटतंय.
नागदेवाडी संघाला जिंकण्यासाठी सहा चेंडू आणि चार धावांची आवश्यकता. सुंदर अशी फलंदाजी करताना सागर आणि विवेक आपल्या संघासाठी.
सहाला चार, सहाला चार, साई सिक्स होता रे हा.
पाहिजेत.
सागर कोणत्या तऱ्हेने बांधव संघाने क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि श्रीराम दत्ताच्या अरे या संघाला
सहा बॉलला चार रन पाहिजेत आपल्याला.
चल ठीक आहे,
फलंदाजीसाठी आरंभ केले.
आपली बॅटिंग आहे, सहा बॉलला चार पाहिजे.
सुंदर अशी कदवले चेंडू एका धावासाठी.
हा
धावसंख्या होते चौतीस, तीन हजार चौतीस अशी धावसंख्या नागदेवाडी संघाची.
चल चल. पाच ला तीन.
सुंदर अशी फलंदाजी करताना नागदेवाडी संघ
सागर दादा आणि विवेक दादा. हा
स्ट्राईक होता.
पाच बॉल, पाच बॉलला पाच बॉलला तीन पाहिजे.
फायनलची लढत आदर्श अरे अ विरुद्ध नागदेव.
पाच बॉलला तीन.
पुढचा चेंडू राकेशचा विवेकाला.
स्ट्राईकला विवेक दादा.
अरे गेला.
खणखणीत बंद असा चौकार. विवेक बदलून निघालेला सुंदर खणखणीत बंद चौकार.
अरे वा, चल.
आणि अंतिम सामन्यामध्ये प्रवेश करतो तो नागदेवडी संघ. नागदेवडी संघाचे हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी फलंदाजी करताना आपल्या संघाला अंतिम सामन्यामध्ये पोहोचवले तो विवेक आणि प्रसन्नाने प्रशांत सागराने सुंदर फलंदाजी फायनलमध्ये प्रवेश केला तो नागदेवडी संघाने.
हे कसं वाटतं तुला आता तू सांग आता.
नागदेवडी संघाचे हार्दिक अभिनंदन.
हे आधीच कसं वाटतं तुला आता बोल तू. कसं वाटतंय, कसं वाटतंय?
आता झालेल्या सामन्यामध्ये सामनावीर ठरतो तो विवेक साठले.
आनंद आला.
विवेक साठले याला मी विनंती करतो की त्याने सामन्यामध्ये सुंदर अशी फलंदाजी करून आपल्या संघाला विजेतेपद पटकावून दिले होते विवेक याने आणि अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केला होतो नागदेवाडी संघाने.
फायनलला गेलास, कसं एकदम आनंद आला.
नागदेवाडी संघाचे हार्दिक अभिनंदन. पालदेवाडी संघाने प्रथम नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि फलंदाजीसाठी आरंभ केले होते. श्रीराम दत्त अरे संघाला हा दुसरा सेमीफायनलची लढत आपल्याला पाहायला मिळते.
<laughs>
सांगितलंस मला दोन धाव दोन धाव पहिला रनिंगला उठला.
हे ग मित्रांनो, एवढा आनंद झालाय. सेकंड नंबर आला तरी चालेल, पण सेमीफायनल मधनं फायनलला तरी गेलोय, बरं वाटतंय जरा.
फायनल मध्ये प्रवेश करून देण्याची
फायनल मध्ये प्रवेश झालाय आमचा.
आणि या सामन्याचा मानकरी ठरतो तो
अरे चला आता बघूया, आता फायनल आहे थोड्या वेळात. सगळ्यांना आनंद आहे ते बघा इकडून आत्ताच सगळे जण सगळे जण खुश आहे.
शिवाजी चौकाचा राजा.
कसं वाटतं तुला?
एकदम भारी फायनल.
गेलास काय?
मग काय,
पहिला मारणार काय?
मग एक नंबर भाई आपला जिंगल जिंगल एक नंबर येणार, एक नंबर.
एक नंबर.
जल्लोष दोन हजार चोवीस
आता इकडे आलतो आणि चार्जिंग लावायला आलो होतो, तर आता इथून परत निघालो आणि काही जण गेलेत फटाके वगैरे आणायला. आज एकतरी ट्रॉफी जाणार घरी, म्हणजे सभागृहात वाडीत, तर त्याच्यासाठी खूप आनंद आहे. तर ते फटाके वगैरे आणायला गेलेत, तर आता तिकडे परत मॅच इकडे चाललोय. गा एवढा आनंद बघा याच्याकडे, आनंद बघा, लहान पोरासारखा वागा लागला आता. अजून अजून काय करणार आहेस? अजून काय करणार आहे? येस, नाचून दाखव ना आम्हाला फक्त. नाच ना, ट्रेंडिंग नाच काहीतरी, कुठलं गाणं आहे ट्रेंडिंग?
नको.
त्यांच्या समोर परागजी भोसले ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच गडवले साहेब, एम डी साठले साहेब, अनंत गडवले, गडवले साहेब, पागडे साहेब, तसेच या गावातील सर्व नाणेफेकीचा कौल कोणाकडे जातो तो नाणेफेकीचा कौल श्रीराम दत्त सेवा यांच्या
हॅलो, झाली झाली ऑनलाईन.
सुखदेव पवार यांच्याकडून कैलासवासी गंगाबाई शिवाजी पवार यांच्याकडून पाचशे रुपये, अनंत घडवले पाचशे रुपये, रघुनाथ सोलकर पाचशे रुपये, सुनील पारदले एक हजार एक, मधुकर पारदले पाचशे रुपये, महादेव साठले पाचशे रुपये. नागदेवाडी संघाने चौपन्न धावाचे उद्दिष्ट ठेवले ते श्रीराम दत्त सेवा हरे संघासमोर.
चौपन्न त्रेपन्न नाही.
बघूया कसे हे उद्दिष्ट पार पडतात. या स्पर्धा या तीन दिवस चालणाऱ्या स्पर्धा
ए
शिवरा
एकदम मारा नो कसं काय बॉल?
अवांतर चेंडू
अरे
अरे बॉल कसं काय नो?
अवांतर चेंडू आपल्याला पाहायला मिळतो.
आव्हान तुला पाहायला मिळतोय. तीन चेंडू दहा धावांची आवश्यकता असणार आहे.
नो कसं काय झालं ना?
तीन चेंडू दहा धावांची आवश्यकता. नक्कीच चौ चौपन्न धावांचा पाठलाग करायचा आहे. आतापर्यंत धावसंख्या झाले एक बाद चव्वेचाळीस. पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार आहे तो पंकज देवकर. नक्कीच पुन्हा सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आणि नक्कीच याच्याकडून काय सामना रंगतो.
अरे मस्त, एक नंबर. आता काय नो देल.
नक्कीच निर्णायक षटक घेऊन आलाय अनिकेत. आपण आता पाहणार आहोत दोन चेंडू दहा धावांची आवश्यकता.
बस
नक्कीच आपण आता स्ट्राईकला पाहतोय पंकज, तर नॉन स्ट्राईकला पाहतोय आयुष.
दोन बॉल दहा. एक डॉट, एक डॉट, एक डॉट.
नक्कीच रोमांचक रोमांचक
किती बॉल? दोन बॉल.
दहा.
उत्कंठवर्धक लढत आपण पाहतो वाघरामवाडी आरे यांच्या मैदानावरती.
आणखी आता एक डॉट.
आज की जय.
पुन्हा एकदा नक्कीच बाजूला फटका पाहायचा आहे.
अरे मस्त, चल
त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक विवेक क्षेत्ररक्षण करतोय.
आईच्या, चालेल, चल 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 चल, आता आरा
चालेल चल.
स्ट्राईकला असणार आहे आयुष.
अरे आला रे.
वाटत, चल. एक बॉल नऊ ना, पाच. नाचायला तयार आहे, चल.
कडक ये.
एक बॉल नऊ.
नक्कीच आपण पाहतोय आता मात्र आयुष एक चेंडू आणि नऊ धावांची आवश्यकता पाहायचा आहे. नक्कीच आपण फटका पाहतोय त्या ठिकाणी पाहायचं झेल होतोय आणि आता मात्र नक्कीच झेल होतोय आणि या ठिकाणी विजय होतोय नागदेव संघ आणि पराभूत होतोय तो श्रीकांत घोडे आरे संघ.
घे घे, अरे घे, चल नाच.
दोन्ही संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अरे घे.
सुंदर खेळ नक्कीच आपल्याला पाहायला मिळाला दोन्ही संघांकडून.
हा
श्री वाघरांबोरी क्रीडा मंडळ
नागदेव महाराज की जय.
विजेता संघ होतो तो नागदेवाडी संघ आणि उपविजेता ठरतो तो सुरत गुप्त आरे.
अरे मस्त रे,
सुंदर अशी मॅच पाहायला मिळाली ती आपल्याला या दोन्ही संघामध्ये.
जिंकलो जिंकलो.
दोन्ही संघाचे मनपूर्वक अभिनंदन.
महाराज की जय.
सर्वांना
जय विजय असो, विजय असो.
ओंकार बोरकर, ओंकार बोरकर आणि पवनपाशी संपर्क साधायचा. ओंकार बोरकर. थोड्याच वेळात आपण लगेच बक्षीस वितरणाकडे वळणार आहोत. सर्व खेळाडूंना आणि क्रीडाप्रेमींना विनंती करतो की आपण थोडा वेळ थांबायचा आहे. बक्षीस वितरणाला आपण थोड्याच वेळात सुरुवात करणार आहोत.
बोल आता.
ए
ए, नाच नाच, अरे नाच.
तू नाच, हम भी नाचेंगे.
ए!
एक नंबर आला.
चोपन्न.
ए मी मी जातोय.
कुठं?
मला खाली आणायचं, पीठ आणायचं, हे आणायचं, चिकन आणायचं.
कशाला?
खाली नाही नाही नाही. हा पाहिजे तुला?
राग चला.
हा घे.
ठीक आहे, टोपी राहू दे.
सभागृहात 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 आणून ठेव. अगं तिथं बाहेर काढून ठेव घरात.
अरे फटाके आणायला तू जाणार आहेस की मंग्याला सांगू?
ए पाच पाच हजार ढेक घेऊन येऊ, नंबर मारलेला आहे.
काय मंग्या, तूच आण, तूच आण, होऊ दे खर्च.
होऊ दे खर्च बँक, होऊ दे.
इथं घेऊन ये. अरे चालेल.
Thank you दादा.
हॅलो, होऊ दे खर्च काय पण आणतो.
ताशा, अरे मिल्काचा ताशा, मिल्काचा.
हे मंग्या कुठे गेला रे?
ए, इकडे ये.
आणि ट्रॉफी पण शैलाच घेणार. हे मारलेला नंबर आम्ही कोकणकर श्रवण.
युट्यूब युट्यूब लाईव्ह कोकणी मंगेश.
जिंकलो, विनिंग, पहिला नंबर, पहिला नंबर.
आनंद बघ इथे आलाय एकदा एवढा भरपूर. गेल्या वेळी सेकंड नंबर आला तो, आज फर्स्ट नंबर आला, तर खूप आनंद आला सगळ्यांना. आता काय डीजे वगैरे लावले तिकडे, लावून ठेवायला सांगितलंय.
अरे पाठी व्हायला पाहिजे तरी नाही, अजून पाठी व्हायला पाहिजे. नाही इकडं आतमध्ये. हा बाई रोशन.
नक्कीच सुंदर कामगिरी पाहायला मिळाली होती आपल्याला. लक्ष्मी आत्माराम कदम होते असं सात हजार आकर्षक चषक त्याचा मालक करतो श्रीराम दत्तसिंह आरे. तर त्यानंतर आपण पाहणार आहोत स्पर्धेतील प्रथम क्रमांक आपल्या पुरस्कृत केलं कार्तिक मंगेश कलगुलकर यांच्याकडे असलेला रोख रक्कम दहा हजार व आकर्षक चषक. तर त्याचा मानकरी ठरला नांदगाव क्रिकेट संघ. दहा हजार व आकर्षक चषक प्रथम क्रमांक कार्तिक मंगेश कलगुलकर यांच्याकडे असलेले त्याचा मानकरी ठरतो नांदगाव क्रिकेट संघ. तर त्यांना
अरे
सूरजदादा सावंत आणि श्रीकांतदादा महाजन.
व्हिडिओ
कुठं पकडू?
हा ठेव खाली, व्हिडिओ काढ.
सगळ्यांचे भोसले आणि सर्वांना जायचं आहे.
पालकर
सगळ्यांनी
संदेश पालकर
ओके.
महाराज की जय, की जय, मोरया!
नागदोबा क्रिकेट संघाचा.
त्यांच्यावरती राहतात असं सामने नक्कीच आणि हा सामना आणि आपला दक्षिण मित्रांनो सामना संपन्न झाला असे डिक्लेअर करतो. धन्यवाद.
आता जिंकलं सगळेजण, सगळेजण आम्ही जिंकलोय. आणि आता चाललोय श्री नागदेव देवस्थानाकडे. तिकडे पाया पडून वगैरे ट्रॉफी तिथं ठेवणार आणि तिथून मग परत वाडीत जाणार, तिकडून मग घरी. चला आता तिकडे वाडी नागदेवाची इथे जाऊया.
हे गाडीचा हॉर्न कोणता चांगला? दुसरी कोणती गाडी? कोणत्या लावीन
अरे तू ट्रॉफी सोड.
ट्रॉफी आमची आहे. सर्वांनी हॉर्न मारायचं का?
माणसं मला ऐकत असेल बाहेर येऊन.
एवढं स्लो जातात रे काय
असंच.
ए चला ए
काचा खाली करणार, एसी बंद करतो.
बंद बंद कर. कुठं आहे इथली काच? कुठं आहे तुझी?
खाली खाली.
हा आता कसा आवाज येतोय?
पेट्रोल संपवले.
आजूच आहे ना तो?
अरे गाडी पुढे आणि बाईक वाले पुढे होते.
एक किंचालतात तुझं किंचालतात.
नागदेवाडीचा जय जयकार, नागदेवाडीचा जय जयकार, नागदेवाडीचा हात कोण? नागदेवाडीच्या हात कोण? नागदेवाडीच्या हात कोण? नागदेवाडीचा जय जयकार, नागदेवाडीचा जय जयकार. होय. नागदेव हो. मित्रांनो, आता चार्जिंग पण संपायला आलं, म्हणून आपण इथेच व्हिडिओ थांबूयात आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत, कारण की आता सगळेजण सेलिब्रेशन करतात आणि सेलिब्रेशन आता मी पण करायला जातोय. तर व्हिडिओ इथं थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. चला.